लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजारी मुलाला दवाखान्यात औषधोपचारासाठी जास्त पैसे खर्च झाल्याचा राग आल्यानं पित्यानं आपल्या मुलाला छताला उलटं टांगून बेदम मारहाण केल्याचा अमानुष प्रकार चांदवड तालुक्यात घडलेला आहे. याबाबत निर्दयी पित्याविरोधात वडनेर भैरव येथे पोलीस ठाण्यात सुनीता मंगेश बेंडकुळे यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. संशयित मंगेश नंदू बेंडकुळे हे फिर्यादीचे पती असून त्यांनी त्यांच्या मुलाची तब्येत ठीक नसल्यानं बुधवारी वडाळी भोई येथे दवाखान्यात नेलेलं होतं. मात्र दवाखान्यात औषधोपचारांवर जास्त पैसे खर्च झाले या कारणावरून मंगेश नंदू बेंडकुळे यानं पत्नी आणि 5 वर्षाच्या मुलाला मारहाण केली. याचवेळी मुलाला दोरीनं बांधून छताला उलटं लटकवत मारहाण केलेली आहे. पत्नीला देखील जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. त्यानुसार वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून कौटुंबिक वादातून हा प्रकार झाल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वडनेर भैरवचे पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, Nashik news, Chandwad.